हरियाणातील विविध महानगरपालिका, नगरपरिषदा आणि नगरपालिकांच्या महापौर, अध्यक्ष आणि भाग सदस्यांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं मोठा विजय मिळवला आहे. गुरुग्राम आणि रोहतकसह 10 महापौर पदांसाठी 9 पदांवर भाजपानं विजय मिळवला. नगर परिषदेत अध्यक्षपदाच्या 5 पदांसाठी निवडणुका झाल्या. 5ही जागांवर भाजप उमेदवारांनी विजय मिळवला. 21 नगरपालिकांच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत 6 जागा भाजपानं आणि 15 जागा अपक्षांनी जिंकल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हरियाणामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाला मिळालेल्या ऐतिहासिक विजयाबद्दल हरियाणातील जनतेचे आभार मानले आहेत. राज्य सरकारच्या पहिल्या 100 दिवसात प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या 1.25 लाखापेक्षा अधिक करण्याचं आणि एकंदर वीज निर्मिती क्षमता 500 मेगावॅट करण्याचं उद्दिष्ट महावितरणनं 82 दिवसात पूर्ण केलं आहे. 82 दिवसात 57 हजाराहून अधिक घरांवर सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवण्यात आले आहेत. या योजनेत आतापर्यंत राज्यातल्या लाभार्थी कुटुंबांना एकंदर 800 कोटी रुपयांचं अनुदान त्यांच्या खात्यात थेट देण्यात आलं आहे. यामधून नागपूर प्रथम तर पुणे दुसऱ्या क्रमांकावर आहे अशी माहिती महावितरणचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिली.